नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नितीन वानखेडे सर. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग 2 मधील प्रकरण दुसरे आज आपण पाहणार आहोत. प्रकरण दुसरे आहे पायथागोरसचे प्रमेय. हा युनिट आपल्याला बोर्डला 12 मार्कला येत असतो आणि विथ ऑप्शनमध्ये 14 मार्काला येत असतो पेपरसाठी. तर पहा, यामध्ये सर्वात पहिला टॉपिक जो आहे आपला काय दिलेला आहे पहा, पायथागोरसचाच प्रमेय दिलेला आहे आणि हा प्रमेय आपल्याला सर्वात महत्त्वाचाच आहे का, तर यावर आपल्याला सर्वात पहिले जे सराव संच 2.1 आहे ती सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक यावरूनच आपल्याला समजून घेता येईल. पहा, तर यामध्ये काय दिलेलं आहे, पायथागोरसचा प्रमेय नेमका म्हणतोय काय ते आपण समजून घेऊया. तर पहा, पायथागोरसचा प्रमेय, तर पहा पायथागोरसचा प्रमेय काय सांगतोय, काटकोन त्रिकोणात काय म्हणतोय पहा, व्यवस्थित लक्ष द्या. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग, काय म्हणलंय, काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. आता लक्षात घ्या, इथं तुम्हाला मी एक डायग्राम काढून दाखवलेली आहे. हा जो थेरम मी लिहिलाय म्हणजे जो प्रमेय लिहिला ऑलरेडी तुमच्या पुस्तकामध्ये पहिल्याच पेजवर आहे, तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर पहा काय म्हणलेलं आहे, काय सांगायलंय की काटकोन त्रिकोण, तुम्हाला एवढं लक्षात आलं पाहिजे की आपल्याला कोणती त्रिकोण घ्यायची आहे, काटकोन त्रिकोण घ्यायची आहे. आणि या काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग, कर्णाचा वर्ग म्हणलं तर तुम्हाला आधी समजून घ्यावं लागेल की या त्रिकोणामध्ये, या काटकोन त्रिकोणामध्ये की तुमचा पाया कोण आहे, उंची कोण आहे, कर्ण कोण आहे, हे पहिले समजून घ्यावं लागेल तुम्हाला. तर लक्षात ठेवा, कधीही आपण जिथं 90 अंशाचा कोन काढत असतो त्याच्या समोरील बाजूस कोण असते आपली, कर्ण असते. हे कधीही लक्षात ठेवायचं आहे. जिथं तुम्हाला 90 अंशाचा कोन दिलाय, आता पहा इथं कुठं कोन व्हायला लागला, या अँगल क्यू वर, म्हणजे या क्यू ठिकाणी आपल्याला काय व्हायला लागला, 90 अंशाचा कोन व्हायला लागलाय. तर कोणासमोरील बाजू हे कोण असते आपला, कर्ण असते. कोण असते, कोणासमोरील बाजू कोण असते, आणि कोणालगतची बाजू कोण म्हणलं बी पहा लक्ष द्या, कोणालगतची बाजू कोण असते आपला, पाया असतो. आणि कोणालगतची बाजू पाया होती, कोणा समोरील कर्ण होती, आणि हे समोरील बाजू कोण आहे आपली इथं, उंची आहे. एवढं पहिले लक्षात घ्या. समजायला का मी काय म्हणायला लागलो इथे, पहा टाका पटकन पाहून घ्या काय सांगलंय. पहिल्या सुरुवातीला काय घेतलंय आपण, आपण काटकोन त्रिकोण PQR घेतलाय. या काटकोन त्रिकोण PQR मध्ये आपण काय म्हटलंय, जिथं कंस आहे, सॉरी जिथं कोन आहे, काय आहे, जिथं कोन तयार व्हायला लागलाय त्याच्या समोरील बाजू, त्याच्या समोरील बाजू कोण आहे आपला, कर्ण आहे. त्याच्या कोणालगतची बाजू कोण आहे आपला, पाया आहे. आणि याच्या बाजूची समोरील म्हणलं तरी चालेल, ती कोण असते आपली, उंची असते. आता प्रमेयावर येतोय पहा, हे कशासाठी सांगले तर प्रमेय समजण्यासाठी आपण महत्त्वाचा टॉपिक हा घेतलाय आधी. तर पहा, काटकोन त्रिकोणात म्हणजे कोणत्या दिलेल्या ही जी आकृती आहे कशाची आहे, काटकोन त्रिकोणाची आहे. या काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग म्हणजे कोण कर्ण, हा, तर या कर्णाचा काय दिलेला आहे, वर्ग, म्हणजे हा कर्णाचा वर्ग काय आहे, इतर दोन बाजूंच्या, इतर दोन बाजू कोणत्या? कर्णाचा वर्ग जर सोडला म्हणजे तुम्हाला PR ही बाजू कोण आहे तुमची? PR बाजू कर्ण आहे. आपण तिचा कर्णाचा वर्ग केला तर कर्णाचा वर्ग ही बाजू वगळता उरलेल्या दोन बाजू कोणत्या तुमच्या? RQ एक आणि एक PQ, जे की तुमची उंची आहे आणि पाया आहे, बरोबर आहे, उंची आहे आणि पाया आहे. मग मला सांगा, कर्णाचा वर्ग जर सोडून दिलाय तर कोणत्या दोन बाजू उरल्या? पाया आणि उंची उरली. कोण उरली? पाया आणि उंची उरली. मग या दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. म्हणजे आपल्याला एक लक्षात आलं की कर्णाचा वर्ग हा काय म्हणलं पहा, हा इतर दोन बाजूंच्या, इतर म्हणते आता वेगळं सांगत असताना is equal to इतर दोन बाजूंच्या, कोणत्या दोन बाजू? पाया अधिक उंची. या पाया अधिक उंची इतर दोन बाजूंच्या वर्गाच्या म्हणते. आता बाजू तर लिहिली आपण, पण त्यांच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. म्हणजे फॉर्म्युला कसा तयार झाला? कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. समजलंय का काय म्हणायचं आहे? थेरम एकदम सोपा आहे, काही अवघड नाही. तुम्हाला एक काटकोन त्रिकोण दिलेली असेल, त्या काटकोन त्रिकोणामध्ये कोणासमोरील बाजू ही कर्ण असते, तर आपल्याला कर्णचा वर्ग दिलाय कोणाबरोबर? इतर दोन बाजूंच्या बेरजेच्या वर्गा इतका. कळालं का? आता हाच कोणता प्रमेय असतो आपला? पायथागोरस प्रमेय. याच्यात काय अडचण आहे का सांगा, पटकन सांगा मला. इथं काय अडचण आहे का? याच्यामध्ये तुम्हाला एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये दिलेलं आहे, इतर दोन बाजूंच्या बेरजेच्या वर्गा इतका असतो. काय अडचण असेल तर मला सांगा फास्टमध्ये, ठीक आहे. पहा पुढे काय दिलेलं आहे तुम्हाला, पुढे काय म्हणतंय पहा. आता त्रिकोण कोणती आहे, आता त्रिकोणानुसार लिहायचं आहे आपल्याला. आता पहा यामध्ये त्रिकोण सांगा, सगळ्यात पहिले आता त्रिकोणाची माहिती सांगायची आहे. त्रिकोणाचं नाव काय आहे? त्रिकोण PQR. त्रिकोण PQR मध्ये या त्रिकोण PQR मध्ये, त्रिकोण PQR मध्ये कुठं 90 अंशाचा कोन व्हायला लागला सांगा बरं मग, कुठं व्हायला लागला? अँगल PQR या ठिकाणी किती अंशाचा कोन झाला? 90 अंशाचा कोन झाला. तुम्ही डायरेक्टली Q जरी म्हटले तरी ते काय असेल, बरोबरच असेल. मग तुम्हाला लक्षात आलं की हे त्रिकोण PQR मध्ये अँगल Q ठिकाणी 90 अंशाचा कोन आहे, म्हणजेच हे दिलेली त्रिकोण कोणती त्रिकोण आहे? काटकोन त्रिकोण आहे. आताच तुम्हाला काटकोन त्रिकोणाचा प्रमेय समजावून सांगलाय की कोनासमोरील बाजू ही कर्ण असते. जर आपण कर्णाचा वर्ग घेतला तर इतर दोन बाजूंच्या बेरजेच्या वर्गा इतका हा कर्ण असतो, हे आपल्याला लक्षात आलं. म्हणजे कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. म्हणजे या दोन इकडे पहा, या दोन बाजू घेतल्या तर या दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतकंच कोण आहे? कर्ण आहे. आता उलट समजावून सांगलं किंवा असं समजा की कर्णाचा वर्ग इतर दोन बाजू यांच्या बेरजेच्या वर्गा इतका कोण आहे? कर्ण आहे. आता लक्षात आलं का? मग आता इथं तुम्हाला समजावून सांगायचं आहे फॉर्म्युला आपला कर्णाचा वर्ग. तर कर्णाचा वर्ग म्हणलं तर त्रिकोण PQR मध्ये कर्ण कोण आहे? QP कुठं आहे? हे लिहिलेलं नाव PR आहे आपला. कोण आहे? PR आहे. मग काय म्हणशाल? लेंथ ऑफ PR चा वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग बरोबर. आता सांगा पायाचा वर्ग, पाया कोण आहे मग आपला? PQ. तर हे झाला PQ चा वर्ग, लेंथ ऑफ PQ चा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. उंची कोण? RQ म्हणा किंवा QR म्हणा, लेंथ ऑफ QR चा वर्ग. मला सांगा इथपर्यंत तुम्हाला काही अडचण आहे का? काय आहे? आता हेच फॉर्म्युला आपण कसा लिहिला आहे? लेंथ लिहिण्याऐवजी आपण असं लिहिलं, काय म्हटलं की डायरेक्ट म्हटलं PR चा वर्ग बरोबर PQ चा वर्ग अधिक QR वर्ग. काही अडचण नाही आहे याच्यात, एकदम साधा आणि सोपा हा प्रमेय होता. काय होतं हे? याच्यात काही सांगायचं का? असं आहे का की बुवा तुम्हाला जास्ती लक्षात राहणार नाही? काय अडचण आहे का याच्यात? सांगा, काही अडचण आहे का? बोला. हा आपला प्रमेय होता, हा आपला प्रमेय होता. याच्यात काही अडचण असेल तर सांगा मला फास्टमध्ये, सांगा पटकन. <clears throat> आता पहा, आता पुढच्या याच्यात काय म्हणलं तुम्हाला, त्याच टॉपिकमध्ये काय म्हटलंय की त्रिकोण PQR. आता कुठे आहे त्रिकोण? पहा, त्रिकोण PQR हा त्रिकोण, यामध्ये PQ, QR व PR, PQ, QR व PR ह्या या बाजूंची लांबी आणि अनुक्रमे R, P आणि Q या अक्षरांनी दाखवण्याचेही संकेत आहेत. जर याच बाजूला तुम्ही वेगवेगळं नाव दिलं, काय म्हटलं पहा, पहिल्या बाजूला PQ ला काय नाव दिलं त्यांना? R नाव दिलं. PQ ला काय नाव दिलं? R नाव दिलं. QR ला नाव काय दिलं? पहा पुढे काय दिलंय? P दिलंय. आणि कर्णाला काय नाव दिलं? समजा Q दिलं, की कर्ण आपला Q आहे, पाया आपला R आहे आणि उंची आपली P आहे. तर आत्ताच तुम्हाला मी पायथागोरसचा प्रमेय सांगितला समजून. काय म्हटलं? कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. मग आता मला सांगा कर्ण कोण आहे इथे तुमचा? काय आहे? Q आहे. तर हे झाला Q चा वर्ग बरोबर. सांगा मग आता सांगा पायाचा वर्ग म्हणलं तर कोणाचा? R चा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. उंची कोण? P चा वर्ग. तुम्ही हे उंची इकडे लिहा किंवा इकडे लिहा, पण ते दोघं एक साथ पाहिजे. तुम्ही आधी उंची लिहिली नंतर पाया लिहिला तरी काय फरक पडणार आहे का? नाही. तुम्ही उंचीचा वर्ग अधिक पायाचा वर्ग म्हणा किंवा पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग म्हणा, काहीही प्रॉब्लेम नाही. पण कर्ण त्याच्या बाजूला पाहिजे, म्हणजे कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग असा फॉर्म्युला पाहिजे. कळालं का? याच्यात काय अडचण आहे का? या टॉपिकमध्ये काय अडचण असेल तर मला सांगा. आता नवीन आहे पायथागोरसचे त्रिकूट, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सांगा पटकन काय अडचण आहे इथपर्यंत? पुढे चला, आता पुढचा नेक्स्ट टॉपिक कोणता दिलाय तुम्हाला? पायथागोरसचे त्रिकूट. याच्यावर प्रश्न हमखास असतो. 1 मार्काचा MCQ किंवा 2 मार्काचा क्वेश्चन यामध्ये तुम्हाला विचारल्या जाते हमखास, लक्षात ठेवा. त्रिकूटवर तर MCQ खूप वेळा विचारलेला आहे, खूप वेळा, लक्षात घ्या. काय म्हणलंय पहा, आता काय म्हणलं तुम्हाला की नैसर्गिक संख्यांच्या काय सांगायला पहा. आता आपल्याला टॉपिक नेमका सुरू झालाय, तर आपण याच्यामधून पूर्ण रीड करून एक ना एक कन्सेप्ट घेण्याचा प्रयत्न करतोय, ठीक आहे. तर नैसर्गिक संख्यांच्या त्रिकुटामध्ये, आता नैसर्गिक संख्यांच्या त्रिकुटामध्ये जर एका संख्येचा वर्ग, लक्षात घ्या, त्रिकूट म्हणजे काय, 3 संख्या असणाऱ्या, तर त्यामध्ये एका संख्येचा वर्ग हा इतर 2 संख्यांच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो, त्यालाच पायथ्या त्रिकूट म्हणतो. आत्ताच तुम्हाला समजावून सांगितलंय की आपला जो त्रिकूट होता म्हणजे काय, त्याला 3 संख्या म्हणा किंवा 3 बाजू म्हणा. जसं की मी इथं घेतलं PQR आणि आत्ताच सांगितलं तुम्हाला की कोणाच्या समोरील बाजू ही काय असते, कर्ण असते, आणि हा कर्ण या दोन बाजूंच्या बेरजेच्या वर्गाच्या बरोबर असते. म्हणजे कसं, हे काय झाली आपली पाया आणि हे झाली उंची. तर आत्ताच तुम्हाला थेरम सांगला की कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजू, इतर दोन बाजू कोण, पाया आणि उंची यांच्या बेरजेच्या वर्गाच्या बरोबर असतो. बरोबर म्हणजे इक्वल, म्हणजे काय, कर्ण हा मोठा आहे, सगळ्यात मोठा कोण आहे, कर्ण आहे, आणि कर्णाची मोठी व्हॅल्यू हे पाया आणि उंची या दोघांची बेरीज करून वर्ग करून यांच्या कर्णाच्या वर्गाच्या बरोबर होईल. कळायले का? अजून अडचणत आहे? मी काय म्हटलं पहा, जसं कर्ण तुमच्या मनात आता एखादा क्वेश्चन घेऊयात आपण. इथं पहा तुम्हाला काय दिलेलं आहे, फॉर एक्झाम्पलमध्ये तुम्हाला एक उदाहरण दिलंय की 11, 60 आणि 61. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की कर्ण काय असतो, मोबर यायले, म्हणजे याच्याजवळ 50 रुपये असतील तर याच्याजवळ 25 आणि याच्याजवळ 25 मिळून हे कर्णाच्या बरोबरीत करायले. तसंच मग आता सगळ्यात मोठं कोण आहे मग याच्यात, कर्ण आहे. मग आता या व्हॅल्यूमध्ये 3 किमतीमध्ये पहा कर्ण कोण होऊ शकतो, 61 होऊ शकतो. सगळ्यात मोठी किंमत, सगळ्यात मोठी किंमत कोण, कर्ण. हा 61 किंमत सगळ्यात मोठी आहे, पण त्याला आपण काय चूज करणार की तो कर्ण म्हणून करणार. आणि त्याच्यानंतर जे थोडी लहान लहान कोण, 11. आता ते तुमच्या मनाने घ्यायचं, ठीक आहे. मग आता तुझ्या पद्धतीने तुम्ही ठेवा. सगळ्यात मोठा कोण आहे, 61 आहे. मग काय करशाल, 61चा वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या बेरजेचा वर्ग. इतर दोन बाजू म्हणलं तर कोण, 60चा वर्ग अधिक 11चा वर्ग. मग सांगा 61चा स्क्वेअर किती दिलाय, वर्ग किती दिलाय 61चा, किती आहे? 3771, 3771 आहे की सॉरी 3721 आहे, सॉरी 3721 बरोबर. 60चा वर्ग किती? 3600. 60चा वर्ग किती? 3600. आणि 11चा वर्ग तर सगळ्यांनाच पाठ असायला हवा, किती आहे? 121. मग या दोघांची बेरीज पहा, 3721 व्हायली का? हो, या दोघांची बेरीज 3721 व्हायली. आणि हे कोणाची बराबरी करायले? 3721 म्हणजे कर्णाची बराबरी करायले. आणि कर्णाचा वर्गाची किंमत आणि या इतर दोन बाजूंच्या बेरजाची वर्गाची किंमत जर हे दोघं सारखी होत असेल तर हा कोण असतो? पायथागोरसचा त्रिकूट असतो. काय असतो? पायथागोरसचा त्रिकूट. कळालं नाही तर अजून रिपीट करतोय, काय अडचण असेल तर सांगा पटकन. काय अडचण आहे? समजलंय? समजलं का? आता परत उदाहरण घेतोय, आता मला तुम्ही सांगा. आता परत एक क्वेश्चन घेऊयात, अजून लक्ष द्या, परत एक क्वेश्चन समजावून सांगतोय, कारण हा टॉपिक 2 मार्काला येतोच, MCQ किंवा एक तर 2 मार्काच्या क्वेश्चनमध्ये हा टॉपिक आलेला आहे. ठीक आहे, जसं की उदाहरणार्थ अजून एक क्वेश्चन घेतलाय पहा. आता अजून त्रिकूट आहे की नाही ओळखा म्हणून प्रश्न असेल. 3 4 5 मी तुम्हाला आत्ता समजावून सांगितलंय की जे सगळ्यात मोठी व्हॅल्यू आहे ते कोण आहे? कर्ण आहे. त्याच्याहून लहान कोणी कोणालाही चूज केलं तरी चालते. तुम्ही पायाला 4 म्हणा आणि उंचीला 3 म्हणा, काय हरकत नाही. उंची पायापेक्षा थोडी मोठी असते, उंची आधी घ्या पायानंतर घ्या, चालते तुमच्या मनानं. मग आता सगळ्यात मोठी किंमत कोण आहे याच्यात? 5, म्हणजे तो कोण झाला आपला? कर्ण. मग कर्णाचा वर्ग आता इतर दोन बाजूंच्या बेरजेच्या वर्गा इतका, इतर दोन बाजू कोण उरल्या? 3 आणि 4 उरल्या. तर आपण 4चा वर्ग अधिक 3चा वर्ग, तर या दोघांच्या वर्गाची बेरीज कोणाबरोबर आली पाहिजे? कर्णाच्या वर्गाबरोबर आली पाहिजे. जर आली, हे दोघं जर सारखे झाले तर तो कोण असतो? पायथागोरसचा त्रिकूट असतो. मग 5चा वर्ग किती? 25, 4चा वर्ग 16, 3चा वर्ग 9, 16 9 25 आणि इकडे पण 25. तर कर्ण बरोबर कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग हे समान व्हायले, सारखे व्हायले, म्हणून हे त्रिकूट आहे. हे समीकरण त्रिकूट आहे किंवा हे त्रिकूट आहे असं जरी म्हणलं तरी चालेल. तुम्हाला ओळखावाला प्रश्न येते की असा म्हणाल हे 3 4 5 असं तुम्हाला समीकरण दिलेलं राहील म्हणजे किंवा क्वेश्चन दिलेला राहील आणि ओळखा म्हणेल की हे त्रिकूट आहे का ओळखा. मग काय सांगशाल तुम्हा? आता हे असं सॉल्व करशाल आणि म्हणशाल हो हे त्रिकूट आहे, नसेल तर काय म्हणशाल? नाही हे त्रिकूट नाही. समजलंय? आता तुम्ही परत एक क्वेश्चन अजून घेऊयात, कारण आपल्याला हे टॉपिक क्लिअर झाला पाहिजे. ठीक आहे, अजून पुढे आता तुम्हाला मी परत म्हणेल की प्रश्न विचारेल की तुम्हाला त्रिकूट आहे की नाही ओळखायचं आहे. आता परत पहा, 5, 12 आणि 13 हा आपला दुसरा प्रश्न आहे. तर यामध्ये पहा काय म्हटलंय, तुम्हाला दिलेला प्रश्न त्रिकूट आहे किंवा नाही हे सांगा म्हटलंय. तर आता सगळ्यात पहिले काय पाहणार आपण की या दिलेल्या किमतीमध्ये सगळ्यात मोठी व्हॅल्यू कोणता आहे सांगा बरं. सगळ्यात मोठं कोण आहे? 13 आहे. तर मग त्याला काय करा, 13चा वर्ग करा आणि इतर दोन बाजू तिकडे लिहा इक्वल टू करून. मग सांगा मला काय आहे इक्वल टू म्हणलं तर इकडे कोण आता 12चा वर्ग अधिक 5चा वर्ग. मला सांगा सगळ्यांना वर्ग पाठच आहेत. 13चा वर्ग किती झाला? 169 बरोबर. 12चा वर्ग आहे 144 आणि 5चा वर्ग आहे 25. तर या दोघांची बेरीज कोणाबरोबर आली पाहिजे? कर्ण बरोबर आली पाहिजे. कर्ण म्हणजे कोण? 169 बरोबर आली पाहिजे. मग पहा बरं, 144 अधिक 25 येते का? 4 आणि 5 9, 4 आणि 2 6 आणि 1 आली, बरोबर आहे. मग इथं काय लिहिलं? 169 आणि इकडे 169. तर हे दोघं समान आले, सारखे आले, म्हणून हे त्रिकूट आहे, हे त्रिकूट आहे. कळालं का? परत एकदा विचारतोय, कळालं का? यात तुम्हाला जे प्रश्न घेतले त्यापैकीच एखादा क्वेश्चन विचारल्या जाते. ठीक आहे. आता परत एकच आता राहिलेला प्रश्न आहे, एक घेऊ कोणता पण आणि नंतर थांबूयात. आता पहा इकडला पुढचा क्वेश्चन घेऊयात, सॉरी थेरम आहे, थेरम कंटिन्यू करूया, या टॉपिकवर थांबूयात पुन्हा. ठीक आहे, झालेला नाही आहे वेळ, झाला का तुमचा वेळ? नाही, एक प्रमेय होते. ठीक आहे, पहा अजून एक क्वेश्चन आहे. आता समजून घ्या, हा प्रश्न विचारलेला आहे तुमच्या मागच्या पेपरमध्ये आहे. पहा या 2 वर्षामधल्याच 24, 25 आणि 7, बरोबर आहे. तर हे ओळखा त्रिकूट आहे का. सगळ्यात मोठी किंमत कोण आहे सांगा बरं मग ह्याच्यात? 25 आहे. 25चा वर्ग बरोबर इतर दोन बाजू कोण होतील मग? 24चा वर्ग अधिक 7चा वर्ग. सांगा 25चा एक वर्ग किती? 625 बरोबर. 24चा वर्ग 576 अधिक 7चा वर्ग किती होत असतो? 49. वर्ग पाठ पाहिजे आपल्याला, वर्ग पाठ असले की सोपं जाते. मग मला सांगा 576 अधिक 49, 9 1 10, 10 5 15 5 किंवा 9 6 15, हातचाला 1, 7 4 11 आणि 1 12 2, हातचाला 1, 5 आणि 1 6, हे झालं 625 आणि इकडे पण 625 आहे. तर हे त्रिकूट आहे. आणि जर आता मी सगळे त्रिकूट आहे असणारेच क्वेश्चन घेतले, समजा जर इथं 625 झालं नाही तर तुम्ही काय म्हणशाल, इथं रेष इक्वल टू लिहिता येते का?
नाही. तिथं काय करायची, अशी मधून रेष आडवी द्यायची. म्हणजे याचा अर्थ काय की हे त्रिकूट नाही. हा, आता एक राहिलेला आहे, ते नसला तर आपण ते कंटिन्यू करू, नसणारा घेऊयात सहज. ठीक आहे, आता उरलाच काय, एक प्रश्नच उरलाय, ते पण कंटिन्यू करू, जे की नसेल असं आपण अपेक्षा करू की तो त्रिकूट नाही. ठीक आहे, चला उरलेला क्वेश्चन आहे पहा 8, 50 आणि 70, म्हणजे काय 8, 15 आणि 17. तर हे त्रिकूट आहे की नाही ओळखा, सांगा. सगळ्यात मोठी किंमत कोण? 17. 17चा वर्ग बरोबर इतर दोन बाजूंचा वर्ग अधिक मध्ये 15चा वर्ग अधिक 8चा वर्ग. 17चा वर्ग किती? 289. पाठ पाहिजे, बरोबर आहे. पुढे 15चा वर्ग किती? 225 अधिक 8चा वर्ग किती? 64. सगळे गणित त्रिकूट असणारेच मिळायला लागले आपल्याला. आता हा पण असेलच का, तर 225 अधिक 64, 5 आणि 4 9, ठीक आहे, 6 आणि 2 8 आणि हे 2, हे पण त्रिकूट आहे. म्हणजे यामध्ये जवळपास जेवढे काही क्वेश्चन दिले ते त्यापैकी आपल्याला 90% तर त्रिकूट असणारे मिळाले. आता मी उदाहरण म्हणून इथं 7 ठेवतो. ठीक आहे, आता उदाहरण म्हणून काय करतो, इथं 7 ठेवतो. तर 7चा वर्ग किती? 49. तर 225 मध्ये 7 मिळवा, सॉरी 225 मध्ये 49 मिळवा, 9 आणि 5 14ला 4, हाताला 1, 4 आणि 2 6 आणि 1 7 आणि हे 2, तर 274. तर आता मला सांगा या दोघांची बेरीज 274 झाली आणि इकडे 289 आहे, तर आता हे त्रिकूट होईल का? नाही. तर यावेळेस या दोघांच्या मधात अशी आडवी रेष ओढायची इक्वल टूच्या मधात. तर याचा अर्थ काय झाला की हे त्रिकूट नाही. कळायलंय का काय म्हटलंय? समजलं? समजलं असेल तर सांगा. हो, चला पुढचा टॉपिक आहे कोण मापांची काय दिलेली आहे पहा, कोणांची मापे 30 60 90. हे उद्याला घ्यायचं की थांबू इथं? हां ठीक आहे, बरं छोटंसं हां उद्या घेऊ, बरं ठीक आहे. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात. उद्याला आपण याच टॉपिकमधला पहा जो महत्त्वाचा प्रमेय आहे कोणांची मापे 30 60 90 आणि 45 45 90 आपण उद्याला पाहूयात हाच व्हिडिओ ठीक 5 वाजता. ठीक आहे, तोपर्यंत धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण हे लिंक शेअर करा. आपले व्हिडिओ डेली आपण लाईव्ह 5 वाजता कंटिन्यू राहत जाऊ. ठीक आहे.